असा तो चेहरा आहे. कधी विसरू शकत नाही असा तो चेहरा आहे. कधी टाळून येते तू नियम स्वप्नातलेही अन, कधी टाळून येते तू नियम स्वप्नातलेही अन, नभाच्या चंद्राला म्हणते किती हा लाजरा आहे. नभाच्या चंद्राला म्हणते किती हा लाजरा आहे. गझल ठेवतो. प्रेमाबरोबरच प्रेम आलं की विरह असतो, हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्यांनी प्रेम केलं त्यांनी विरह कधी सहन केला नाही असं होऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्रेमाचाच एक दुसरा अंग विरह. हे कसे सांगू मनाला पंख मी छाटून आलो. हे कसे सांगू मनाला पंख मी छाटून आलो, अन पुन्हा माझ्या व्यथेशी एकदा भांडून आलो. हे कसे सांगू मनाला पंख मी छाटून आलो, अन पुन्हा माझ्या व्यथेशी एकदा भांडून आलो. मी मनाला शांत केले जाळूनी स्वप्नास माझ्या. मी मनाला शांत केले जाळूनी स्वप्नास माझ्या. शृंखला वेडेपणाच्या आज त्या तोडून आलो. शृंखला वेडेपणाच्या आज त्या तोडून आलो. हासरा फाडून बुरखा खूप रडला आरसाही. हासरा फाडून बुरखा खूप रडला आरसाही. अंतरीच्या वेदनांना आज मी भेटून आलो. अंतरीच्या वेदनांना आज मी भेटून आलो. दोष ना काट्यास देता त्यासही फुलवून जावे. दोष ना काट्यास देता त्यासही फुलवून जावे. मी फुलांना अन कळ्यांना हे गुपित सांगून आलो. मी फुलांना अन कळ्यांना हे गुपित सांगून आलो. हर्ष वेडे स्पर्श सारे पाहता बिलगून आले. हर्ष वेडे स्पर्श सारे पाहता बिलगून आले. त्याच वळणावर पुन्हा मी मागचे विसरून आलो. त्याच वळणावर.